नमस्कार मित्रांनो, आजच्या मिनी व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही आलो मार्केटला भाजीपाला वगैरे घेण्यासाठी मित्रांनो, कारण 2 दिवसावरती आता मकर संक्रांत आलेली आहे आणि बायको म्हणली की आपल्याला उद्या भोगी साजरी करायची आहे, त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या 12 प्रकारच्या भाज्या घ्यायच्या होत्या. त्यासाठी आम्ही मार्केटला आलो आहे मित्रांनो मस्तपैकी. हे बघा, तिघंजणं पण आम्ही सोबत आहेत आणि मार्केटला भरपूर साऱ्या भाज्या होत्या या ठिकाणी. गोबी होती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या या ठिकाणी होत्या. आणि या ठिकाणी काय झालं की चिल्लर नसल्यामुळे मग ते काका पण आम्हाला अजून काहीतरी घ्या म्हणून ते मागे लागलेले होते, पण शेवटी त्यांनी चिल्लर दिली आम्हाला. आणि हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा, हे आहे गोकुळपेठचं मार्केट. इथे भरपूर सारा भाजीपाला वगैरे मिळतो आणि बाकी सर्व वस्तू या ठिकाणी स्वस्त याच्यामध्ये मिळतात आपल्याला. आणि त्यानंतर पाहिलं तर ह्या दोघीजणी अजून कुठेतरी मध्ये चालल्या गेल्या, मला कळेच ना कुठे चालल्या त्या. आणि त्यानंतर पाहिलं तर काय झालं, या गेल्या मस्तपैकी मेहंदीचे कोन घ्यायला, त्यानंतर कानातलीसुद्धा वगैरे बघत होते या ठिकाणी या दोघीजणी नाही का. आणि त्यानंतर मग बायको पिशवी घेऊन एकटीच कुठेतरी चालली जाताना दिसली आम्हाला. आम्ही म्हणलं ही कुठे गेली हवा एकटी, तर पाहिलं तर काही किराणा दुकानामध्ये गेली. किराणा दुकानामध्ये ती काहीतरी खरेदी करायला गेली होती. मग आम्ही झालो बोर. बोर झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी आपल्या टू व्हीलरकडे आलो. मी आणि श्रव आम्ही दोघे बोर झालेलो होतो. आम्ही पाहिलं ती आता ही कधीपर्यंत वापस येते, आता तिची वाट बघत बसावं लागणार म्हणलं या ठिकाणी, कारण हिला नेहमी वेळ लागत असतो. आणि त्यानंतर पाहिलं तर ही अशी लांबून आम्हाला हात दाखवला तिला आम्ही, कारण ती आम्हाला शोधत होती इकडे तिकडे. आणि हे बघा, मस्तपैकी पूर्ण पिशवी भरून ही घेऊन आलेली आहे. आणि आता आम्ही घराकडे निघतोय मित्रांनो. आणि घरी पोचल्यानंतर तुम्ही पाहू शकता की मस्तपैकी आम्ही शेवपुरी आणली होती, पाणीपुरीसुद्धा आणली होती. शेवपुरी मी खाणार होतो, पाणीपुरी यांच्यासाठी आणली होती. आणि मस्त आता या आस्वाद आम्ही घेणार होतो मस्तपैकी मित्रांनो.